जिल्ह्यातला आहे. आता अ- अनेक मतदारसंघ निहाय वेगवेगळे मतमतांतरे असतात, पण विचार केला आता प्रत्येक जण असं सांगायला की बुवा याला फायदा होईल, त्याला नुकसान होईल, त्याला फायदा होईल. फायदा कोणाला होईल, नुकसान कोणाला होईल याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही, बरोबर आहे. सगळ्यात महत्वाचं, हा जो मराठा समाजाचा उमेदवार उभा राहिलाय, बरोबर आहे. मराठा समाजाचा उमेदवार म्हणजे मराठा समाजाच्या जीवावर उभा राहणं झाला. गाव खेड्यातला जो बारा बलुतेदार आहे त्या बारा बलुतेदाराचं समर्थन त्या अपक्ष उमेदवाराला आहे. ही सगळ्यात महत्वाची भूमिका आहे. आणि या गोष्टीचा विचार संबंधित सत्ताधारी पक्षानं करायचा आहे. या गोष्टीचा विचार नुकसान व्हायलाय का फायदा व्हायलाय त्याने विचार करायचा आणि त्याने मराठा समाजाला पाठिंबा द्यायचा आहे. ज्याचं नुकसान व्हायलंय, ज्याला कळायले ना मग नुकसान व्हायले, मराठा समाजाचं अजिबात नुकसान होईना झाले. तुम्ही बारकाईनं निरीक्षण करा, मराठा समाजाचं अजिबात नुकसान होईना झाले. मराठा समाजाच्या सोबत बारा बलुतेदार समाज आहे. गावामध्ये अशी परिस्थिती आहे, प्रत्येक गावामध्ये आज टेंट टाकायला तुम्हाला माणूस भेटणार नाही इतर पक्षाला टेंट टाकायला. तुम्ही असं समजू नका, तुम्ही जोक समजू नका. हा समाज, हे समाज आता आम्ही अहवाल घेतलेले आहेत, आम्ही प्रत्यक्ष अहवाल घेतलेले आहेत. नुसतं मराठ्याच्याच माणसानं वहीवर नाव टाकलं नाही, ओबीसीनं टाकलंय, मुस्लिमनं टाकलंय, धनगर समाजाच्या माणसानं टाकलंय.
मग पाटलांनी उमेदवार द्यायला पाहिजे की नाही द्यायला पाहिजे?
पाटलानं उमेदवार द्यायलाच पाहिजे आणि जो पाटील उमेदवार देतील तो पाटील बहुमतानं परभणी जिल्ह्यातला तर निवडून येणार हे आम्ही सांगणार. परभणी जिल्ह्यातला, मी परभणी जिल्ह्यातला
आता तुमचेच काही परभणीकर म्हणतायत उमेदवार नाही द्यायला पाहिजे.
काहीच म्हणलं तुम्हा पाटलानं उमेदवार द्यायला पाहिजे. ही जी ग्रामीण भागातली परिस्थिती, या ग्रामीण भागातल्या परिस्थितीचा अभ्यास जर केला तर आम्ही गाव खेड्यामध्ये राहतो, गाव खेड्यामध्ये मराठ्याच्या विरोधात माणूस जाणार नाहीच, कारण मराठी, ओबीसी किंवा एस सी हा वाद गावापर्यंत पोहोचलाच नाही.
म्हणजे तुमचं तुमचं मत असं आहे की पाटलांनी उमेदवार द्यावा आणि ज्या पक्षाचं नुकसान होतंय त्यांनी पाटला मागे उभा राहावं.
द्यायलाच पाहिजे. त्या हा ज्याचा पक्ष नुकसान व्हाले त्यानं कळावं, आतापर्यंत तू भोगलस, तू आता यायच्या मागे, तू नुकसान व्हाले ना, तू गोधड तुला सांभाळायचंय ना, तू मग यायच्या मागे येऊन उभा राह, तू नुकसान होत. तू काय कर, जरांगे पाटील जे अपक्ष उमेदवार होतील, तू नुकसान व्हाले ना बा, तू यायच्या मागे येऊन उभा राह. मग तू तुहा शहाणपणा नको करू. आता खूप दिवस झालं तुम्ही शहाणपणा केलेला आहे आणि तुमच्या लई दिवस झालं सतरंजा उचललेत, आता सतरंजा उचलणं बंद झालं.
जर परभणीमध्ये पाटलांनी उमेदवार दिला नाही तर चित्र काय असू शकतं?
हा. नाही द्यायलाच पाहिजे, आम्ही देण्यासाठी तर आलो तिकडं.
जर दिला नाही तर जर दिला नाही तर
नाही नाही त्याचं सांगू शकत नाही आम्ही.
कोणत्या पक्षाचा आम्ही
नाही आम्ही कोण्या कोणाचं समर्थन करणार नाही, कोणा तटस्थ राहणार आहोत. आम्ही कोणाचं समर्थन करणार नाही.
तो उमेदवार दिला तर निवडून आणणार.
कोण हा उमेदवार दिला मात्र निवडून आणणार, आणि उमेदवार आम्ही घ्यासाठीच आम्ही आज आलेले तिथं, उमेदवार द्या म्हणूनच आलेले. तर आम्हाला ते सांगू शकत पाटील म्हणतील ते पूर्व दिशा.
कोण असायला पाहिजे अपक्ष उमेदवार परभणीचा? पाटील म्हणतील ते.
हा पाटलानं जर समजा दगडाला शेंदूर लावला, आमचा ते देव झाला,
हा.
देव झाला.
आम्ही त्या देवाचा, हा पाटील म्हणतील ते देव आमचा देव झाला, ते देव आम्ही खांद्यावर घेऊन गाव खेड्यात हिंडू आणि त्या देवाचा जय जयकार करू.
पाटील म्हणतील ते.
समाज म्हणून तिथं संकुचित नाही. हा म्हणजे व्यापक विषय, खूप समुद्रासारखा मोठा विषय झालेला आहे.
आता परभणीमध्ये भारतीय जनता पार्टीने ओबीसी उमेदवार दिलेला आहे. परभणीमध्ये पाटलांनी जर ओबीसी उमेदवार दिला तर मराठा समाज त्यांच्या मागे
हा.
शंभर टक्के
राहील,
शंभर टक्के मतदान करणार.
शंभर टक्के.
पाटलाच्या मनावरचा उमेदवार कोणी असो तिथं जात नाही.
नाहीतर मराठा असं नाही म्हणणार ना की अखेर ओबीसी
नाही नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
नाही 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 अजिबात नाही, अजिबात बिलकुल म्हणणार नाही. जे पाटील उमेदवार देतील ते आमच्यासाठी कोण कुठल्या ते जातीचं बंधनच नाही.
कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा,
हे समुद्र झालाय हो. हे आरक्षणाचा हे मुद्दा म्हणजे असा एका याच्या पुरता. आता हे सगळे सोयरे हे जे मुद्दा आहे ना, हे तुम्ही असं म्हणू नका फक्त मराठ्यालाच फायदा व्हायलाय. अहो ओबीसी इतर जातीमध्ये किती असे लोक होत त्याला अजून प्रमाणपत्र निघालं नाही. हे लोक हे डोमकावळे होतं ना, हे चार चौघ डोमकावळे यायचे यायचे बारा बारा प्रमाणपत्र काढायला ते काय करणार, यायचा लाभ घ्यायला. कोण म्हणतंय मरा ओबीसीतल्या सर्वसामान्य माणसाला आरक्षणाचा लाभ झालाय म्हणून? अजूनही चला ग्रामीण भागामध्ये तुम्ही किती घरं असत, अहो त्याला घरकुल हे लोक मिळू देईन झाले तर बारा बारा मजली यायच्या बिल्डिंग बांधल्यात ह्या ओबीसीच्या नेत्यानं सुद्धा. त्याचं त्याचं सुद्धा समर्थन इथं जरांगे पाटलाला आहे. म्हणजे असं समजायचं नाही की एकट्या मराठा समाजाचं आहे. बारा बलुतेदार जेवढा आहे, बारा बलुतेदाराचा नेता संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil आहेत. आणि मनोज जर ठरलंय आणि Manoj Jarange Patil म्हणतील तेच आमचा देव असेल.
तर हे ठरलंय निवडून आणायचं.
ओके.